नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
चिकोडीत वडिलांकडून मुलाची हत्या, हृदयविकाराने मृत्यू भासविण्याचा प्रयत्न, मित्रांनी उघड केले हत्येचे रहस्य. जन्मदात्या वडिलांनीच आपल्या तरुण मुलाची हत्या केल्याची धक्कादायक घटना चिकोडी शहरातील इंदिरानगर येथे बुधवारी उघडकीस आली. किरण उर्फ बाळासाहेब आलुरे असे त्याचे नाव आहे. मुलाच्या व्यसनांच्या त्रासाला कंटाळून मुलाचा खून केल्याची कबुली मारेकरी वडिलांनी दिली आहे. सोमवारी घडलेली ही घटना बुधवारी उघडकीस आली आहे. किरण उर्फ बाळासाहेब आलुरे, वय वर्षे 31 असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर निजगुनी आलुरे असे खून करणाऱ्या वडिलाचे नाव असून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. तर हत्येत मदत केलेल्या संशयाखाली हॉटेल व्यावसायिकालाही पोलीस ताब्यात घेतल्याचे समजते. हत्येचे हे प्रकरण उघड करण्यात मित्रांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सोमवारी दुपारी किरणचा मृत्यू झाल्याचे सांगून वडिलांनी हा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याची परिसरात तशी माहिती पसरवली होती. मात्र किरणच्या मृत्यूबाबत त्याच्या मित्राला संशय वाटू लागला. मृत्यूच्या परिस्थितीबाबत सुसंगत माहिती न मिळाल्याने मित्रांनी चौकशी सुरू केली. संशय वाढल्यानंतर किरणच्या मित्रांनी त्याचे वडील निजगुनी आलुरे याला जाब विचारला. यावेळी चौकशीत निजगुनी आलुरे यांनी मुलाची हत्या केल्याची कबुली दिली. व्यसनाच्या आहारी गेलेल्या मुलाच्या सततच्या त्रासाला कंटाळून त्याचा गळा आवळून खून केल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान मुलाला हृदयविकाराचा झटका आल्याचे सांगून बेळगावला नेण्यात आले होते. तेथे त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितल्याने त्याला पुन्हा चिकोडीत आणून अंत्यक्रिया केली आहे. या घटनेनंतर किरणच्या मित्रांनी तात्काळ संशयिताला चिकोडी पोलीस ठाण्यात हजर केले. पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला असून चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणात हॉटेल मालकालाही सहभाग असल्याचे त्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलेले समजते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.